गेल्या बारा महिन्यापासून रखडलेल्या हिंद केसरी महाराष्ट्र केसरी खेळाडूंच्या मानधनाचा प्रलंबित प्रश्न शासनाच्या क्रीडा विभागाकडून मार्गी लावण्यात आला असून या खेळाडूंना सुधारित मानधन एक कोटी अडतीस लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये राज्यातील खेळाडूंच्या खात्यावर जमा करण्यात येत आह पंधरा हजार रुपये महिना अशा पद्धतीने बारा महिन्याच थकीत मानधन एक लाख ऐंशी हजार रुपये हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी पहिलवान यांच्या खात्यावर जमा होत आह या थकीत मानधनाबाबत फेब्रुवारी महिन्यात राज्यात महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची पैलवान संग्राम कांबळे यांनी मंत्रालयात भेट घेऊन निवेदन देऊन मागणी केली होती या मागणीचा सकारात्मक विचार करून क्रीडा मंत्री दत्तात्र भरणे यांनी आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सादर केलेल्या बजेटमधून खेळाडूंच्या मानधनासाठी एक कोटी अडतीस लाख सत्तावन्न हजार पाचशे तरतूद केल्यामुळे प्रलंबित मानधन मिळण्यास सोपे झाले खेळाडूंसाठी केलेल्या या यशस्वी पाठपुराव्यामुळे महाराष्ट्रातील सर्व हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवानांतर्फे पैलवान संग्राम कांबळे यांचे हिंद केसरी दीनानाथ सिंह अण्णा यांनी आभार मानले आहे मा, महाराष्ट्रातून ही पहिली खेप आहे सहा सहा महिने मानधन एकदम बारा महिनेचा मानधनालाधन आला इतर यांची जे विधवा पत्नी आहेत सगळ्यांचं सुखमय जीवनभरा औषध उपचाराची सोय झाली आणि हे सोय करत असताना माझा ताल आम्हाला अभिमान वाटतो माझ्या तालमुजला संग्राम कांबळे खासबाग केसरीचा संयोजक यांनी खूप मोठा प्रयत्न केला दत्तामाव भारणे क्रीडामंत्रीला भेटून आजीदादांना भेटून कोणाकोणाला कुना भेटून काय वाटेल ते करून बिचाऱ्यांनी एकदम बारा महिन्याची एकदम माणसानं आणून दिला आणि सर्व हिंदी केसरी महाराष्ट्र केसरी पलवाच्या वतीने आणि मी स्वतः हिंदी केसरी देणार मी संग्राम कांबळेचा खूप खूप आभार मानतो ब्युरो रिपोर्ट गाव माझा न्यूज महाराष्ट्र